व्हायरल व्हिडिओ, विद्यार्थ्याने प्रेयसीची नावं हृदयावर लिहिली, तीही परीक्षेमध्ये. हा व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनेलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. जेव्हा माणूस प्रेमात पडत असतो तेव्हा त्याला प्रेमात तन मन धन असं दिसत नाही. त्याचे प्रेम व्यक्त करण्यासाठी लोक त्याच्या हृदयावर तिच्या प्रियकराचे नावं लिहितात. वास्तविक प्रकरण असं होतं की परीक्षेत विद्यार्थ्याला हृदयाचा आकृतीबंध तयार करून त्यातील विविध भागांची नावे आणि त्याची कार्ये सांगायची होते. पण अशा स्थितीत मुलाने उत्तरपत्रिकेत असा आराखडा तयार केला की गुरुजींनी ते पाहताच गुरुजींनी डोक्याला मारले. व्हायरल होत असलेल्या उत्तरपत्रिकेत असे दिसून आले की परीक्षेत हृदयाची आकृती तयार करण्यासाठी त्याचा कार्याचा भागांची नावे असे प्रश्न विचारण्यात आलेला होता. पण ह्या विद्यार्थ्याने उत्तरपत्रिकेत सुंदर असं हृदय रेखाटले आहे, पण त्या हृदयात प्रत्येक कोपऱ्यात आपल्या वेगवेगळ्या मैत्रिणीची नावे लिहिलेली आहेत. आपणासही काय वाटते या व्हिडिओबद्दल?